हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दसरा दसरा असल्यामुळे मी लवकर उठले. लवकर उठून घरचे देवाची पूजा वगैरे करून घेतली. घरी देवांच्या फोटो होत्या, त्यांना फुलांचा हार वगैरे करून घातला. नंतर शेजारी कन्यापूजन होतं, त्यामुळे श्रीशाला बोलवलं होतं. तिला घेऊन कन्यापूजनसाठी गेले. तेथे कन्यापूजन वगैरे झाल्यानंतर श्रीशाला घेऊन घरी आले. घरातले कामं वगैरे आवरून घेतले. नंतर दुपारच्या वेळात फुलं आणले होते. गाडीसाठी फुलांचा हार करून घेतला. नंतर ताट वगैरे मांडून घेतलं. रात्री आम्हाला गाडीची पूजा करायची होती. नंतर लगेच स्वयंपाकाला लागले. आज दसरा असल्यामुळे मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. लगेच मी पुरण वगैरे शिजून घेतलं, भात पण शिजून घेतला. नंतर म्हटलं श्रीशाच्या गाडीची पण आपण पूजा करावं. तिच्या गाड्या स्वच्छ अशा पुसून घेतल्या. गाड्या पुसून घेतल्या आणि मग लगेच त्या गाड्याला हार वगैरे घालून घेतला. मग म्हटलं श्रीशाला पण नवीन ड्रेस घाला. तिला नवीन ड्रेस घातला. स्वयंपाक अर्धा झाला होता माझा, अर्धा राहिला होता. अगोदर सगळ्या गाड्याच्या पूजा वगैरे करून घ्यावं, मग स्वयंपाक करावा असं म्हणलं. मग श्रीशा थोडी मस्ती करू लागली, खेळू लागली. मग तिला थोडं वेळ खेळू दिलं. मग खेळणं झाल्यानंतर तिच्या गाडीची आरती वगैरे राहिली होती, मग ती आरती वगैरे करून घेतली. मग तिची गाडीची पूजा झाल्यानंतर लगेच आम्हाला खाली जायचं होतं तिच्या डॅडीच्या गाडीची पूजा करण्यासाठी. मग तिथं खाली गेल्या. खाली जाऊन तिच्या डॅडीच्या गाडीची पूजा वगैरे करून घेतल्या. माझा स्वयंपाक देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचे राहिले होते, करायचे राहिले होते नैवेद्य. मग मी लगेच वरती आले. वरती येऊन मग आमटीसाठी मी अगोदर कांदा भाजला होता. मग खोबरं वगैरे राहिलं होतं भाजायचं. मग खोबरं ते भाजून घेतलं. लसूण वगैरे करून, म्हणजे लसूण वगैरे सोलून घेतला. सगळं साहित्य मी केलं. देवाला नैवेद्य केलं. देवाला नैवेद्य करून दाखवलं देवाला. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच पुरणपोळी केली. पुरणपोळी केल्यानंतर खोबरं वगैरे भाजून सगळं साहित्य करून मिक्सरमध्ये काढलं. मिक्सरमध्ये काढून मग लगेच आमटीला फोडणी दिली. हे बघा, माझी आमटी अशी झाली होती. मग लगेच आम्ही जेवायला घेतलं, जेवण वगैरे केलं. असं झाला दिवसाचा शेवट आमचा. चला, बाय बाय, भेटू नेक्स्ट.